Sangli जिल्ह्याचे भाजपचे माजी खासदार संजय काका पाटलांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली आहे. अर्थात ही भेट राजकीय नसून आपण एका सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमंत्रणासाठी शरद पवारांना भेटल्याचं स्पष्टीकरण संजय काका पाटलांनी दिलंय. मात्र यानंतर देखील राजकीय वर्तुळात संजय काकांच्या राष्ट्रवादीतल्या घर वापसीची चर्चा काही थांबताना दिसत नाहीये. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी संजय काकांचे पुत्र प्रभाकर पाटलांनी तयारी सुरू केली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर संजय काकांनी शरद पवारांची भेट घेतल्याची कुजबूज पाहायला मिळते. आजच्या व्हिडिओत त्याच संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी कल्याणी सावळे. सांगली जिल्ह्याच्या राजकारणाची पार्श्वभूमी पाहिली तर गटातटाचं राजकारण असलेला जिल्हा असं एकंदरीत चित्र आपल्याला दिसतं. म्हणजे पूर्वी सांगलीच्या राजकारणात वसंतदादा पाटील विरुद्ध राजाराम बापू पाटील असे दोन गट होते. आर आर पाटील, पतंगराव कदमांसारखे नेते हे वसंतदादाच्या गटातले. दादा विरुद्ध बापू ह्या गटात जवळपास दोन दशकं संघर्ष पाहायला मिळाला. पुढे राजाराम बापूच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र जयंत पाटीलांनी गटाची सूत्र हाती घेतली, तर वसंतदादानंतर त्यांच्या गटाची धुरा मदन पाटील, प्रकाश पाटील आणि पुढं प्रतीक पाटलांकडे आली. शिवाय आर आर पाटलांचा स्वतंत्र गट निर्माण झाला. यात पतंगराव कदमांचा देखील वेगळा गट तयार झाला. आता हे सगळे गट काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विचारांचे असले तरी जिल्ह्यात त्यांच्यातील सुप्त संघर्ष सुरूच होता. पुढं आर आर पाटील यांनी जयंत पाटलांच्या गटाचे आणि त्यांचे संबंध सुधारलेत. मात्र वसंतदादा गटाशी त्यांचा संघर्ष काही संपला नाही आणि कदाचित त्याच कारणामुळे जयंत पाटलांनी राजकारणाची दिशा ओळखून आपल्या गटातल्या संजय काका पाटलांना भाजपात पाठवलं असल्याची चर्चा राज्यात होत असते. म्हणजेच दोन हजार चौदा पर्यंत वसंतदादा घराण्यातूनच सांगलीचा खासदार होत होता. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभेत राष्ट्रवादीतून आलेल्या संजय काकांनी दादांचे नातू प्रतीक पाटलांचा पराभव केला. पुढे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत देखील पुन्हा संजय काकांनी प्रतीक बाबूंचा पराभव केला. या दोन्ही वेळी जयंत पाटलांनी संजय काकांना अंतर्गत रसद पुरवल्याची चर्चा होतीये. आता वर्तमानात येऊ तर दोन हजार चोवीस लोकसभेवेळी सांगलीच्या जागेवरून काय राजकारण झालं हे तर राज्याला परिचितच आहे. सांगलीची सूत्र विशाल पाटलांच्या माध्यमातून पुन्हा वसंतदादा घराण्यात आली आहे. तर सध्या संजय काकांचा पराभव झालाय. दुसरीकडे देशातील मोदी लाटही ओसरली आहे. शिवाय आगामी विधानसभा निवडणुकीत देखील भाजप सत्तेतून हद्दपार होणार असल्याचं चित्र दिसतंय. अशातच मुलाला आमदार बनवण्यासाठी sanjay kaka patil पुन्हा एकदा राष्ट्रवादीत परतणार असल्याची चर्चा होते. मात्र प्रभाकर पाटील ज्या तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून तयारी करतायत, सध्या तरी तिथे आबांचा मुलगा रोहितची उमेदवारी स्वतः शरद पवारांनीच घोषित केल्यामुळे प्रभाकर पाटलांचा तासगावातला पर्याय बंद झालाय. अशातच समोर येतो तो म्हणजे सांगली विधानसभा मतदारसंघ.
सध्या सांगली विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे सुधीर गाडगीळ हे आमदार आहेत. मात्र त्यांनी आगामी विधानसभा न लढण्याची घोषणा केल्यामुळे भाजप इथं कमकुवत झाली आहे. या गोष्टींचा विचार करता sanjay kaka patil शरद पवारांकडे सांगली विधानसभा मतदारसंघाची मागणी करू शकतात. शिवाय दोन टर्म्सचे खासदार असल्यामुळे संजय काकांचा सांगली विधानसभा मतदारसंघात चांगलाच प्रभाव आणि दांडगा जनसंपर्क आहे, ज्यातून नाही म्हटलं तरी त्यांचे सत्तर ते ऐंशी हजार मतदार इथून फिक्स आहेत. त्या व्यतिरिक्त बघायला गेलं तर दोन हजार एकोणावीस मध्ये विधानसभेत हा मतदारसंघ काँग्रेसने लढवला होता. मात्र सध्या स्थितीत तरी काँग्रेसकडे या मतदारसंघात प्रबळ चेहरा दिसत नाही. त्यामुळे काँग्रेस देखील या जागेवरून जास्त ओढाताण करेल असं वाटत नाही. त्यामुळे आगामी काळात प्रभाकर पाटील तुतारी चिन्हावर सांगलीच्या मैदानात दिसेल तर नवल नसावं. असो, या सर्व तर शक्यता आहे ज्यावरून आगामी काळात पडदा उठणारच आहेत. तोपर्यंत तुम्ही कळवा यावर तुमची प्रतिक्रिया काय.